ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील वर्षभरापासून माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी Dhairyashil Mohite Patil हे करीत आले होते. माढा लोकसभा मतदारसंघातून खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विजयासाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी निर्णायक भूमिका बजावली होती आणि याची जाणीव ठेवत यावेळी Dhairyashil Mohite Patil यांना भाजपने उमेदवारी द्यावी असा आग्रह मोहिते पाटील समर्थक धरीत आले होते. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि मोहिते पाटील समर्थक आक्रमक झाल्याचं दिसून आलं होतं. भाजपकडून निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली. मार्च महिन्यात शिवरत्न बंगल्यावर झालेल्या बैठकीत समर्थकांनी अतिशय प्रतिक्रिया देत भाजपचा पराभव करण्याचा निर्धार केला होता आणि शरद पवार यांच्या पक्षाकडून घेतलेली उमेदवारी मोहिते पाटील यांना खऱ्या अर्थानं बळ देणारी ठरली होती. आता Dhairyashil Mohite Patil हे विजयाकडे वाटचाल करीत असतानाच अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील समर्थकांनी मोठा जल्लोष करण्यास सुरुवात केली असून जेसीबीतून गुलालाची उधळण करण्यात येत आहे. एकूणच मोहिते पाटील यांचा हा विजय सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाची समीकरणे बदलणार आहे असं म्हटलं जात आहे. Dhairyashil Mohite Patil यांनी आपल्या विजयाबाबत पहिली प्रतिक्रिया देताना मतदारांचे आभार मानले असून त्याचबरोबर शरद पवार, उद्धव ठाकरे, विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर श्रद्धा असलेल्या कार्यकर्त्यांचा माझ्या विजयात मोठा वाटा असल्याचं सांगितलं आहे. जनतेने जो विश्वास दाखवलाय तो सार्थ करू अशी ग्वाही Dhairyashil Mohite Patil यांनी दिली आहे.
Madha Loksabha मतदारसंघातील मतदारांनीच माझी उमेदवारी ठरवलेली होती आणि आदरणीय पवार साहेब, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस आयच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि यांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी मला निवडून आणण्याचं मोठा वाटा उचलला. आज या ठिकाणी माझे विजयाच्या दिशेनं शेवटच्या टप्प्यातली घोडदौड चालू आहे. आतापर्यंत 18व्या फेरी अखेर 81,000 मतांचं लीड बसलेलं आहे आणि मला खात्री आहे की अजून बरंचसं लीड वाढेल यामध्ये, अजून 7 फेऱ्या आहेत. आणि इलेक्शन पिरियडमध्ये जे आश्वासनं मी मतदारसंघात दिलेली आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून उद्यापासून कामाला लागायचं आहे. लोकांच्या सेवेसाठी कंटिन्यू जे काही 5 वर्षाची संधी मला या ठिकाणी जनतेने उपलब्ध करून दिलेली आहे, जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता काम करायचं एवढंच माझ्या डोक्यात आहे.
भाजपने शेवटपर्यंत साम दाम दंड भेद याचा सगळा वापर केला, मात्र मतदारांनी याला कुठेही जुमानलेलं दिसत नाही.
मतदारांनी आधीच ठरवलेलं होतं आणि एकदा मतदारांनी ठरवल्यावर तुम्ही लादून चालत नाही. आम्ही हीच मागणी करत होतो सुरुवातीपासून की उमेदवार लादू नका, समजून घ्या, जाणून घ्या सगळ्यांची मतं आणि मग उमेदवार द्या. आणि दुःख या गोष्टीचं वाटतंय मला की ज्या उमेदवाराने जनतेशी खासदार म्हणून कधीच संपर्क ठेवला नाही, लोकांची कामं केली नाहीत, जे काय आहे ते नुसतं कागदोपत्री केलं आणि त्या व्यक्तीचं नाव पहिल्या यादीत येतं पक्षाच्या. आणि गडकरी साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीचं, जे देशाचे भारतीय जनता पार्टीचे पहिले अध्यक्ष राहिले आणि मग मंत्री झाले केंद्रामध्ये, आणि त्यांच्यासारखं काम तर ह्या मंत्रिमंडळात कुणीच केलेलं नाही. कुठल्या पक्षाचा माणूस जाऊ दे, खासदार जाऊ दे, नॅशनल हायवेची कामं गडकरी साहेबांनी केलेली आहेत किंवा एक मदतीचा हात केलेला आहे. त्यांनी कायम चांगल्या भावनेतूनच सगळ्यांना मदत केलेली आहे. अशा व्यक्तीचं नाव चौथ्या टप्प्यात, ज्यांचं शून्य काम आहे अशा लोकांना पहिले, तर असं लादून चालत नाही, जनता त्याला उत्तर देते. जिथं जिथं लादलं गेलंय तिथं तिथं जनतेनं उत्तर दिलं.
अहंकार नडला का? अहंकार जो होता
भाजपला.
उमेदवाराचा किंवा टीका केली त्या पद्धतीने.
की लॉबिंग केलं गेलं, त्याचा फटका जबरदस्त बसला.
नाही, मी मागे बोललो की काही मंडळी अशी होती की खिशात अंगारा घेऊन फिरायची. माण तालुक्याचे आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, श्रीकांत भारती असतील, हे तिघ जण अंगाराच घेऊन फिरायचे सागर बंगल्याच्या आजूबाजूला. सकाळी उठवायला जायचं आणि रात्री झोपवायला जायचं. हे अख्ख्या भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की या लोकांचा वावर कसा होता आणि काय ते जादूटोणा केला साहेबांवरती कुणास ठाऊक, त्याचे परिणाम आहेत ते सगळे.
या लोकांनी अडचणीत आणले देवेंद्र.
100%.
सोलापूरमध्ये पण काँग्रेसचा विजय होतोय आणि
त्यात आपला हात भरपूर आहे.
आपला सिंहाचा वाटा आहे. आपण काहीतरी एक घोषणा दिली होती, काय घोषणा?
सोलापूरच्या मतदारांचं मी शतशः आभारी आहे. मी जी विनंती केली होती ती विनंती त्यांनी अशा मताने पूर्ण केली आणि प्रणितीताईंना निवडून दिलं. त्याबद्दल मी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो. हा, तेच त्यांनी सांगितलं होतं एक पार्सल आले आमच्याकडून तुमच्याकडे, आता ते जाऊ द्या मूळ गावी, आणि ते केलंय. मला सगळेच देव पावलेत.